नागरिकांशी आपलं भावनिक नातं कसं आहे?
म्हणजे श्रीधरभाऊ वाल्हेकरांनी खरं तर त्यांनी महिलांना कसं व्यासपीठ मिळावं यासाठी त्यांनी त्यांच्या घरातून सुरुवात केली.
हे क्षेत्र याकरता तुम्ही निवडलं का?
पण ह्या बाकीच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्यासाठी मला कुठेतरी असं वाटलं की मी रा समाजकार्य केलं पाहिजे.
माझ्या प्रभागातील युवक हा मोठ्या प्रमाणात त्याला रोजगार कसा निर्माण करून देत आहे?
प्रत्येक युवकाला रोजगार मिळण्यासाठी माझ्या डोक्यात ब्ल्यू प्रिंट एक तयार आहे.
वाल्हेकरवाडीचा विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
पण वाल्हेकरवाडीचा जर हा वेगळा भाग जर निवडला तर काहीच सुविधा नाही आहे. आज स्मशानभूमी नाही तिथे, मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाही.
बरोबर. दादांचे असे कोणते मूल्य आहेत की तुम्ही या मूल्यांमुळे या पक्षाकडे आकर्षित झाला?
पिंपरी चिंचवड शहरावर असलेलं प्रेम, त्यांची काम करण्याची पद्धत ही मला खूप आवडली.
हम्म. हम्म.
त्यांचं पिंपरी चिंचवड शहराशी असलेलं आत्मीयतेचं नातं, प्रत्येक नागरिकाशी जुळवून घेणं ही पद्धत मला त्यांची खूप,
तो अनुभव तुम्हाला या समाजकारणाकडे घेऊन येण्याकरता प्रेरित केलाय.
ते उदाहरण माझ्या डोळ्यासमोर ठसठशीत आजही आहे आणि यासाठी मी राजकारणाकडे जाण्याचं पाऊल.
नमस्कार, मी अतुल क्षीरसागर. आपलं पिंपरी चिंचवड या चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. खरं तर आज एक वेगळी मालिका आम्ही सुरू करतोय. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती माझा प्रभाग माझं व्हिजन, जिथं आम्ही आपल्या प्रभागाच्या विकासाची दिशा काय असावी, स्वप्न काय असावेत आणि समस्या कशा पद्धतीने सोडवल्या जाणार आहे या संदर्भात चर्चा करणार आहोत. सर्वांना माहीत आहे की गेली आठ वर्ष झालं पिंपरी चिंचवड महापालिकेची निवडणूक या ना त्या कारणाने सातत्याने पुढे ढकलत आली आणि अनेक समस्यांना प्रशासकीय कालावधीत नागरिकांना सामोरे जावं लागलं. या समस्यांपासून दूर जाण्याकरता अगदी काही दिवसावरतीच ही महापालिकेची निवडणूक येऊन ठेपलेली आहे, त्याची घोषणा कधी होऊ शकते. या संदर्भात आज आपल्या स्टुडिओमध्ये वाल्हेकरवाडी, बिजलीनगर, प्रेमलोक पार्क, चिंचवडे नगर, दळवी नगर या प्रभागातल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार सौ रुपालीताई सचिन वाल्हेकर यांच्याशी आज आपण मनमोकळेपणाने संवाद साधणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपलं आपलं पिंपरी चिंचवडच्या माझं प्रभाग माझं व्हिजनमध्ये मनपूर्वक स्वागत.
खरं तर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की तुमचा हा समाजकारण ते राजकारणाचा प्रवास कसा आहे.
माझं नाव रुपाली सचिन वाल्हेकर. तसं पाहिलं तर लहानपणापासूनच समाजात कार्यकर्त्यांची त्याची लहानपणापासूनच मला एक आवड होती, कारण माहेरी पण हा वारसा लहानपणापासूनच चालत आलेला आहे. त्यामुळं समाजात काय चाललेलं आहे आणि त्यांच्या समस्यांना कसं पुढे त्यांच्या समस्या कसे सोडवता येतील यासाठी त्यांनी किती धडपड केली मी हे लहानपणापासूनच बघत आले. आणि माझं नशीब तसं पाहिलं तर खरं तर खूप नशीबवान मी समजते स्वतःला, कारण की या लग्न करून आल्यावरती मला फॅमिली पण तशीच भेटली पॉलिटिक्सवाले. आणि सत्याऐंशी सालापासून माझे सासरे म्हणजे श्रीधर भाऊ वाल्हेकर यांनी यांचं स्थान उच्च स्थानावरती म्हटलं तरी पॉलिटिक्समध्ये त्यांनी पहिल्यापासूनच कार्यरत आलेले आहेत. माझं शिक्षण बी कॉम. मला लहानपणापासूनच या क्षेत्राची आवड आहे आणि इथून पुढेही मला समाजासाठी कार्यरत राहायला आवडेल. यासाठी मी आपल्या महानगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवार म्हणून.
वास्तविक पाहतात खूप आनंदाची बाब आहे की बाळकडू हे तुम्हाला माहेरकडनं मिळाले समाजकारणाचे, आणि तुम्ही नशीबवान पण अशा ठरलात की जेव्हा तुम्ही सासरी आलात, खरं तर वाल्हेकरवाडी भागातील वाल्हेकर कुटुंबीय हे एक पिंपरी चिंचवड शहरातलं वारकरी संप्रदायातलं, अर्थात श्रीधर भाऊ त्यांचं कुटुंब हे वारकरी संप्रदायातलं आणि सर्वांना सोबत घेऊन जाणार असं श्रीधर भाऊंचं नेतृत्व आहे.
हो.
तुम्ही नशीबवान आहात, त्या कुटुंबात आलात, म्हणजे समाजकारणाचे तिथून घेतलेले बाळकडू ही राजकारणापर्यंत इथं तुम्हाला घेऊन येत आहेत. पण हा जो वाल्हेकरवाडी प्रभाग म्हणजे वाल्हेकरवाडी असेल, बिजली नगर असेल, प्रेमलोक पार्क असेल, दळवी नगर असेल, चिंचवडे नगर असेल, हा मध्यमवर्गीय नागरिकांचा प्रभाग आहे आणि या मध्यमवर्गीय नागरिकांशी आपलं भावनिक नातं कसं आहे?
माझं लग्न करून आल्यावरती विशेष म्हणजे काही एवढं सुरुवातीला माझं वाल्हेकरवाडीशी काही नातं नव्हतं, पण महिलांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून माझ्या सासऱ्यांनी म्हणजे श्रीधर भाऊ वाल्हेकरांनी खरं तर त्यांनी महिलांना कसं व्यासपीठ मिळावं यासाठी त्यांनी त्यांच्या घरातून सुरुवात केली. पहिलं म्हणजे राजलक्ष्मी महिला नागरिक सहकारी पतसंस्थेची स्थापना केली. आज त्या ठिकाणी मी अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. राजलक्ष्मी महिला नागरिक सहकारी पतसंस्था सांभाळत असताना मला वरचेवर महिलांमध्ये काही समस्या आढळल्या. त्या समस्यांचं निवारण करण्याची माझ्या मनात खूप इच्छा निर शक्ती निर्माण करण्याची एक जागृत झाली की जेणेकरून आपणही कुठंतरी एक पाऊल पुढे टाकून भाऊंच्या मागे, ते तर त्यांच्या आयुष्यात कार्यरत आहेच, पण महिलांसाठी म्हणून एक त्यांनी जे व्यासपीठ उभं करून दिलं, त्यांनी जो पाया रचला, त्याचं काहीतरी पुढे जाऊन सोनं करण्याची जी संधी त्यांनी मला दिली, खरंच मला असं वाटतं की मी महिलांसाठी काहीतरी करावं म्हणून मी महिलांच्या ह्याच्यामध्ये कायम कार्यरत आहे आणि इथून पुढेही त्यांच्या समस्या सोडवण्याचं मी काम नक्कीच करत राहीन.
म्हणजे राजलक्ष्मी महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या माध्यमातून वाल्हेकरवाडी परिसरातील अनेक महिलांच्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम या पतसंस्थेच्या माध्यमातून तुम्ही करत आलात.
हो. हो.
पण त्याला कुठेतरी मर्यादा येत असतील की अनेक समजा शासकीय योजना असतील किंवा अर्थसहाय्य त्यांना देण्यामध्ये अनेक कुठेतरी त्या समाजकारणा करत असताना याचे जे सहकार क्षेत्राचे नियम आहेत त्या नियमाला धरून तुम्हाला त्या कुटुंबाला किंवा त्या महिलेला सबलीकरण करायचं असतं.
हो, मर्यादा आहे.
पण हे क्षेत्र याकरता तुम्ही निवडलं का की बाबा आपण जर राजकारणात गेलो आणि जर आपण महिला प्रतिनिधी म्हणून सभागृहात जर गेलो तर शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या विविध योजना त्या महिलांपर्यंत पोहोचवता येतील?
हो, तसं पाहिलं तर तुम्ही बोलले ते एक योग्यच आहे, कारण की प्रत्येक पतसंस्था झाली, बँक झाली, तिथं थोड्या मर्यादेतच आपल्याला हे करावं लागतं. मग त्यासाठी मग पुढ अजूनही त्यांच्या काही समस्या असतील, सामान्य नागरिकांच्या साध्या मूलभूत गरजा जर पाहिलं तर आपण कोरोनाच्या काळात बघितलं, अन्न वस्त्र निवारा ह्यासुद्धा गरजांची लोकांना कमतरता जाणवली.
बरोबर.
मग त्या गरजा त्यांच्या कशा भागवता येतील या पतसंस्थेतून मला त्या गरजा भागवणं शक्य नव्हतं. मी त्यांना एक मदत म्हणून त्यांना मी त्या संस्थेतर्फे मी सहकार्य करू शकत होते, पण ह्या बाकीच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्यासाठी मला कुठेतरी असं वाटलं की मी रा समाजकार्य केलं पाहिजे. त्यांच्या या समस्या सोडवण्यासाठी मी या ठिकाणी आज इच्छुक आहे.
अच्छा, म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा हेतू डोळ्यासमोर ठेवून तुम्ही या वाल्हेकरवाडी प्रभागातनं इच्छुक आहात.
राजकारण. हो.
महिलांच्या सबलीकरणासाठी तुम्ही अनेक उपाययोजना करणार आहात, पण मला असं विचार असं वाटतं की सध्याचा युवक हा पूर्णपणे उच्च शिक्षित झालेला आहे, परंतु तो रोजगारापासून खूप दूर आहे, त्याला नोकरी नाही आहे. याकरता तुमच्या डोक्यामध्ये काही अशी स्वप्न आहेत का की माझ्या प्रभागातील युवक हा मोठ्या प्रमाणात त्याला रोजगार कसा निर्माण करून देता येईल?
प्रत्येक युवकाला रोजगार मिळण्यासाठी माझ्या डोक्यात ब्लू प्रिंट एक तयार आहे, पण त्याचा उल्लेख मी आता सध्या करणार नाही आहे. जेव्हा मी सभागृहात उतरेल तेव्हा मी कृतीतून ते करून दाखवेल तुम्हाला.
क्या बात आहे. म्हणजे ब्ल्यू प्रिंट तयार आहे तुमच्याकडे, पण ती कृतीतनं जेव्हा पूर्णत्वाकडे जाईल तेव्हा तुम्ही या युवकांचं जे काही स्वप्न तुम्ही पाहिलेलं आहे युवकांसाठी ते कृतीतून करून दाखवलेलं आहे.
हो. हो.
वाखाणण्याजोग आहे. पण तुम्ही एक महिला उमेदवार असल्यामुळे महिलांच्या सुरक्षिततेसाठी काय तुमच्या डोक्यामध्ये?
मला असं वाटतं की शाळा झालं, ऑफिस झालं, आता पहिला काळ राहिलेला नाही. प्रत्येक महिला एक वर्किंग वुमन झालेली आहे. तर प्रत्येक महिलेचा ऑफिसला जाण्या येण्याचा वेळ व्यवस्थित नाही. जिथे जिथे महिला असुरक्षित आहे तिथे तिथे सी सी टी व्ही कॅमेरे हे पाहिजेत, प्रत्येक क्षेत्रात पाहिजेत. आणि जर सुरुवात जर लहानपणापासून, आत्ता आपण बघतोय महिलांवर होणारे अत्याचार, तर लहानपणापासून जर त्यांना जर सुरक्षित ठेवायचं असेल तर मला असं वाटतं वुमन सेफ्टी डि डिफिशियन्स ट्रेनिंग हे शाळेमधूनच मुलां मुलींना जर दिलं गेलं तर ही वेळ पुढे जाऊन तरी येणार नाही.
हं, हं. Okay okay.
पण आत्ता चालू पिढीला आपण ते देऊ शकतो, पण आमच्यासारख्या महिलांना शाळेमध्ये एवढं सुविधा नव्हत्या, पण आत्ता त्या सुविधा आहेत तर च्या ह्या चालू पिढीला आपण देऊ शकतो शाळेतील मुलां मुलींना सुरक्षितेसाठी. पण आत्ताच्या पिढीला आपण सी सी टी व्ही असतील, सेल्फ डिफेन्स असेल, ते ट्रेनिंग वगैरे देऊन आयोजन.
C C T V असतील किंवा त्यांचा सेल्फ डिफेन्स असेल, या पद्धतीच्या ट्रेनिंग्स वगैरे तुम्ही त्याचं आयोजन करणार. खूप छान. मला असं विचारायचं आहे ताई की वाल्हेकरवाडीचा किंवा त्या भागाचा महापालिकेमध्ये एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव या कालावधीमध्ये समावेश झाला, तेव्हापासून आजपर्यंत वाल्हेकरवाडीचा विकास झाला असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, मी तर म्हणेल शंभरमध्ये शून्य टक्केही वाल्हेकरवाडीचा विकास झालेला नाही. त्यावेळेस लोकसंख्या कमी होती, मी मान्य करते, त्यावेळेस लोकसंख्या कमी होती, पण आता लोकसंख्या वाढत चालली तरी पाहिजे एवढा हा विकास नाही. कारण की वाल्हेकरवाडीमध्ये स्वतःचा म्हणावा असा हक्काचा माणूस आजपर्यंत तिथं उमेदवार निवडूनच आलेला नाही. असे प्रभाग क्रमांक प्रभागाचा विचार करण्यापेक्षा मी वाल्हेकरवाडीचं फक्त सांगू इच्छिते की प्रभागामध्ये नगरसेवक आले, पण वाल्हेकरवाडीचा जर हा वेगळा भाग जर निवडला तर काहीच सुविधा नाही आहे. आज स्मशानभूमी नाही तिथे, मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाही आहे,
बरोबर.
ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र नाही आहे तिथे.
विरंगुळा केंद्र
मग अशा ज्या मूलभूत ज्या सोयी आहेत त्या सोयीच त्या ठिकाणी नाही आहे. अशा सोयींसाठी प्रत्येक नागरिकाला वाल्हेकरवाडीतल्या बाहेर जावं लागतंय.
बाहेर जावं लागतं इतर ठिकाणी.
हो.
नाही म्हणजे हा केवळ वाल्हेकरवाडीचाच प्रश्न नाही आहे, तर बिजलीनगर असेल, प्रेमलोक पार्क असेल, दळवीनगर असेल, चिंचवडे नगर असेल, हा सगळा एकंदरीत सर्वसामान्य कष्टकरी कामगारांची नगरी म्हणून तिथे वसलेली लोक आहेत.
हो.
मग त्यांना आता काही एखादं दुसरं उद्यान माझ्या पाहण्यामध्ये आहे की जसं बिजलीनगरला प्रेमलोक पार्कच्या आणि त्या गिरिराज सोसायटीच्या बाजूला छत्रपती राजर्षी शाहू महाराज एवढं एकमेव उद्यान त्या प्रभागामध्ये माझ्या तरी निदर्शनास आहे.
हो.
पण प्रामुख्याने जो वाल्हेकरवाडीचा भाग आहे त्या वाल्हेकरवाडी भागामध्ये असं कुठलंच उद्यान नाही आहे, असलं कुठलंच मैदान नाही आहे, असलं कुठल्याच बाबी नाही आहेत की जेणेकरून ते ज्येष्ठ असतील, युवक असतील, महिला भगिनी असतील, यांच्यासाठी विरंगुळा करण्याकरता किंवा आनंद व्यक्त करण्याकरता अशी कुठलीच बाब तिथं नाही आहे. मग यासाठी काय तुमचं प्लॅन आहे?
प्रभाग क्रमांक सतराचा पूर्ण जर विचार करायचं म्हणलं तर प्रत्येक ठिकाणी मला असं वाटतं एक तरी मोठं हॉस्पिटल पाहिजे, सर्वसामान्यांना मोफत सुविधा तिथे मिळाल्या पाहिजेत. परत गार्डनचा विषय आला तर प्रत्येक प्रभागामध्ये पण गार विभागामध्ये गार्डनची सोय झालीच पाहिजे मुलांना खेळण्यासाठी. पहिल्यासारखं व्यायामाचे साधन आता राहिलेलं नाही, त्यामुळं व्यायामशाळा ह्या पाहिजे. ज्येष्ठ झाले, आपल्या वयाचे झाले किंवा लहान मुलांचा जरी विचार केला तर आत्ता शरीर
तंदुरुस्त असणं हे अत्यंत <laughs> आरोग्य ही धनसंपदा असं म्हणलं जातं.
तंदुरुस्त तर तर पुढे सगळं आज आज हो त्या
त्या अनुषंगाने तरुणांसाठी काय व्यायामशाळा वगैरे किंवा काय?
हो व्यायामशाळेचा डोक्यात विचार आहे तसा.
अच्छा, म्हणजे या सगळ्या घटकांसाठी तुमची काम करण्याची प्रबळ इच्छा आहे. पण वाल्हेकरवाडीचा अनेक वेळा उल्लेख होतो, विकास झाला, विकास झाला, विकास झाला. कोणत्या दृष्टीने विकास झालाय? फक्त रस्ते, रस्ता हा कुठेतरी आत्ता जो चिंचवडचा जुना जकात नाका असेल तिथून ते रावेतला जोडणारा जो भाग आहे इथंपर्यंतचा थोडासा रस्ता व्यवस्थित आत्ता वाटतोय, परंतु पाण्याची समस्या तशीच आहे, कचऱ्याची समस्या वारंवार तेच होतीये, विजेची समस्या आहे.
व्यवस्थित विजेची समस्या आहे.
यासाठी काय करणार आहे तू?
पहिली लोकसंख्या कमी असल्यामुळे पाणी पुरवठा व्यवस्थित चालू होता, पण आता लोकसंख्या वाढली, लोकांच्या गरजा वाढल्या, त्यामुळं पाण्याचं प्रमाण कमी दाबाने पाणी प्रत्येक घरोघरी पाण्याची सोय व्यवस्थित केली होत नाही आहे. आणि त्यात दिवसाआड पाण्याची आपल्याकडे हे केली आहे, रोज पाणी येत नाही, त्यामुळं महिलांना तिथं कुठेतरी कमतरता पाण्याविषयी जाणवते.
हा, बरोबर. हम्म.
विजेचं जर म्हणाल तर वारंवार विजेची समस्या ह्या चालूच आहे.
हम्म.
मग काही अशा महिला आहेत की त्यांच्या व्यवसाय ह्या विजेशिवाय त्यांचा व्यवसाय होऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी मग वीज जर गेली तर मग लाईट गेल्यावरती महिलेचं काम तसंच थांबतं.
हम्म. असं एक म्हण आहे आणि ते सत्य पण आहे की एका कर्तृत्ववान पुरुषाच्या पाठीमागे एक खंबीर महिलेचा हात असतो. पण मला त्याच्या विरुद्ध जाऊन विचारायचं, आज महिला म्हणून तुमच्या पाठीशी तुमचे पती अर्थात चिंचवड विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष सचिनजीचा तुम्हाला किती पाठिंबा असतो?
त्यांचा पाठिंबा मला वेळोवेळी घरातून मिळतच आलेला आहे.
परंतु सांगायचं म्हटलं तर दोन हजार सतरा साली पण मी उमेदवार म्हणून अर्ज भरला होता.
हम्म.
त्यावेळेस दादांनी पण मला इंटरव्ह्यूला हा क्वेश्चन विचारला होता की तुझ्या मागे घरातून पाठिंबा आहे का?
हम्म.
कारण बऱ्याचशा घरांमध्ये असं महिलेला पाठिंबा शक्यतो मिळत नाही. तर मी म्हटलं ना दादा, तसं काही नाही आहे, माझ्या मागे एक नाही तर दोन पुरुषांचा पाठिंबा आहे. एक म्हणजे सर्वश्रेष्ठ मी ज्यांना मानते आणि त्यांनी मला प्रोत्साहन करून या ठिकाणी व्यासपीठ उभं करून, ते म्हणजे माझे सासरे श्रीधर भाऊ वाल्हेकर आणि दुसरे म्हणजे माझे पती. प्रत्येक गोष्टीमध्ये फर्स्ट टाईम हे असल्यामुळं मला का प्रत्येक गोष्टीत अडचणी निर्माण होतात. त्या ठिकाणी वेळोवेळी मला त्यांची साथ आजपर्यंत भेटत आली आणि पुढेही त्यांची साथ मला मिळणार हे शंभर टक्के मी त्यांची गॅरंटी देतो.
म्हणजे पतींचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे, सासरेबुवांचा पाठिंबा आहे, म्हणजे पूर्ण कुटुंबाचा पाठिंबा आहे.
हो.
त्यामुळे तुम्ही समाजकारणाबरोबर राजकारण ही संकल्पना खूप जोमाने पुढे चालवून न्याल असं वाटतं.
हो.
तरी खऱ्या अर्थानं अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याच्यासोबत काम करताना दादांचे असे कोणते मूल्य आहेत की तुम्ही या मूल्यांमुळे या पक्षाकडे आकर्षित झाला?
अजितदादांचं पिंपरी चिंचवड शहरावर असलेलं प्रेम, त्यांची काम करण्याची पद्धत ही मला खूप आवडली.
हम्म. हम्म.
त्यांचं पिंपरी चिंचवड शहराशी असलेलं आत्मीयतेचं नातं, प्रत्येक नागरिकाशी जुळवून घेणं, ही पद्धत मला त्यांची खूप आवडते.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं आहे की जेव्हा दादा पहिल्यांदा एकोणीसशे एक्क्याण्णवला खासदार झाले, त्या खासदारकीमध्ये पिंपरी चिंचवड शहराचा खूप मोठा असा वाटा होता. तेव्हापासनं जी अजितदादांनी या शहरावरती आपलं लक्ष केंद्रित केलं, खऱ्या अर्थानं असं सर्वत्र म्हणलं जातं, उघडपणे म्हणलं जातं आणि ते कोणी नाकारूही शकत नाही आहे. कारण पिंपरी चिंचवड शहराची खऱ्या अर्थाने विकासाची घोडदौड जी आहे ते अजितदादांच्या दूरदृष्टी नेतृत्वामुळे झालेली आहे.
हो.
त्यांच्या दूरदृष्टी नेतृत्वामुळे आजचं पिंपरी चिंचवड हे आपणाला दिसतंय.
शहर.
अनेकांना खंतही असेल की दोन हजार सतराला अजितदादांची या ठिकाणी सत्ता नव्हती, मात्र तो काळ वेगळा होता, वेगळ्या परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा दादांचं बारकाईने या शहरावरती लक्ष होतं. म्हणजे शहराचे कोणतेही आज मेट्रो प्रकल्प असतील, आज मोठे रस्ते असतील, अनेक बाबी असतील, या बाबींकडे सर्वात जास्त दादांचं लक्ष या शहरावरती असतं. कदाचित यालाच आकर्षित होऊन तुम्ही या पक्षाकडे वळलात का काय?
हो, हीच मूल्य मला त्यांची खूप आवडली.
अच्छा.
त्यामुळं मी राजकारणात प्रवेश केल्यापासून म्हणजे सासरेच एकनिष्ठ राहिले, राष्ट्रवादी पक्षाशी एकनिष्ठ राहिले.
हम्म, हम्म.
त्यांनी कधी पक्ष बदलण्याचा विचार केला नाही. याला कारण फक्त माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब.
क्या बात है. ताई, आपल्या आयुष्यातील एखादा असा अनुभव सांगा की तो अनुभव तुम्हाला या समाजकारणाकडे घेऊन येण्याकरता प्रेरित केलाय.
कोरोनाच्या काळामध्ये एक अनुभव आला होता मला. एक महिला होती, त्या महिलेला कोरोनामध्ये हॉस्पिटलमध्ये बेडची व्यवस्था होत नव्हती.
हम्म.
त्या टायमाला मला असं प्रकर्षाने जाणवलं की आपला पिंपरी चिंचवडचा एवढा मोठा प्रभाग असताना जर आपण जर अशा कठीण प्रसंगी जर आपण एखाद्या महिलेला वेळेवर उपचारासाठी जर बेड देऊ शकत नसेल तर अवघड आहे. यासाठी काहीतरी केलं पाहिजे. हे उदाहरण माझ्या डोळ्यासमोर ठसठशीत आजही आहे आणि यासाठी मी राजकारणाकडे जाण्याचं पाऊल हे केलं. आणि प्रत्येक नागरिकाच्या फक्त समस्या कागदोपत्री न ठेवता त्या प्रत्यक्षात पारदर्शकपणे मला त्या लोकांसमोर आणायच्यात, त्यांच्या समस्येचं निवारण करायचे, हेच एक माझा हेतू आहे.
हम्म. प्रभाग क्रमांक सतरा अर्थात वाल्हेकरवाडी, बिजलीनगर, चिंचवडेनगर, <clears throat> Dalvinagar, Premlok park, Giriraj society या प्रभागातील नागरिकांना आपण या माध्यमातून कोणता संदेश अथवा कोणतं आव्हान कराल?
प्रभाग क्रमांक सतरामधील आजपर्यंत स सर्व नागरिक ज्या समस्येशी वंचित राहिले त्यांना त्यांच्या समस्यांचं निवारण करण्यासाठी किंवा त्यांच्या काही अडचणी असतील त्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी मी त्यांना शब्द देते. मी प्रत्येक नागरिकाच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे.
प्रेक्षक हो, आपलं भविष्य खऱ्या अर्थानं जर सुरक्षित, सुशोभित आणि विकसित करण्याची जबाबदारी ही खऱ्या अर्थानं आता तुमच्यावरती येऊन ठेपलेली आहे. आपण या निमित्तानं रुपालीताईंचे जे स्वप्न आहे या प्रभागाबद्दल, प्रभागातील नागरिकांबद्दल जे विजन आहे अगदी मनमोकळेपणाने ते आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्यामुळं येणारा काळच ठरवणार आहे, अर्थात तुम्हीच ठरवणार आहात की आपल्या रुपालीताई या निश्चितपणे या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सभागृहामध्ये जाऊन सर्वसामान्य वाल्हेकरवाडी कुटुंबियांचं, वाल्हेकरवाडीमध्ये असणाऱ्या प्रभागात असणाऱ्या प्रत्येक नागरिकांचा बुलंद आवाज हे त्या ठिकाणी देऊन आपल्या ज्या समस्या आहेत त्या समस्याचं निश्चितपणे निराकरण करतील. धन्यवाद. आपण पाहत होता आपला पिंपरी चिंचवड चॅनलवरचा माझा प्रभाग माझा विजनचा हा पहिला भाग. निश्चितपणे पुढील भागात भेटूया. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.